आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, हे आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. शासनाने एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे मित्रांनो srpf ground संदर्भात. तर मित्रांनो, तुमची ग्राउंडची म्हणजे प्रोसेस कशी असणार आहे, तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सेट करा. सन 2022 व 23, ठीक आहे, इथं बघू शकता पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया कार्यपद्धती कशी असणार आहे त्यात थोडक्यात एक परिपत्रकाद्वारे आपल्याला माहिती समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर बघू शकता सन 2022 व सन 2023मधील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरती प्रक्रियेने भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करून दिनांक 5/3/2024 ते 15/4/2024 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवण्यासाठी पोलीस भरती रिक्रुटमेंट 2024 महा IT government या संकेतस्थळावर तुम्ही इथं बघू शकता. वेळोवेळी ज्या सूचना आहेत या महाराष्ट्र पोलीस प्रक्रिया आलेली होती. ठीक आहे, पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेसाठी तयार करण्यात आलेल्या जाहिरातींच्या मसुद्यांमध्ये पोलीस शिपाई पदाच्या भरतीशी संबंधित सेवा प्रवेश नियम, शासन निर्णय परिपत्रकाद्वारे इत्यादी पोलीस भरती रिक्रुटमेंट 2024 महा IT in government in या संकेतस्थळावर www Mahapolice government in या वेबसाईटवर सविस्तरपणे उपयोग करण्यात येत आलेला आहे. तरीही प्रत्यक्ष भरती प्रक्रिया सुरू होईपर्यंत किंवा भरती प्रक्रिया सुरू असताना सेवा प्रवेश नियम, शासन निर्णय परिपत्रक या इत्यादींमध्ये झालेल्या बदलांप्रमाणे भरती प्रक्रिया राबवण्याची खबरदारी घटक प्रमुखांनी घ्यावी. तर इथं बघू शकता पोलीस शिपाई कारागृह बँड्समन प्रक्रिया ही सुरळीत, सुलभ व पूर्ण पारदर्शकता ठेवून करण्यासाठी शासनाने शासन निर्णय गृह विभाग क्रमांक RITC इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही अन्वये महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 निर्गमित केलेले, तसेच सदरहू सेवा प्रवेश नियमांमध्ये शासनाने वेळोवेळी सुधारणा केलेली आहे. सदरचे नियम बघू शकता www.mahapolicegovernment या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. शासनाने निर्गमित केलेल्या सुधारित सेवा प्रवेश नियम व विविध शासन निर्णय परिपत्रकांमधील सूचनांनुसार पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया घेण्याची सर्व घटक प्रमुखांनी दक्षता घ्यावी. तर इथं सर्व घटक प्रमुखांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो इथं बघू शकता पोलीस शिपाई चालक या पदाचे भरती प्रक्रिया शासन निर्णय अधिसूचना गृह विभागातर्फे SMT इथं बघू शकता SMTS इथं त्यांनी माहिती दिलेली आहे मित्रांनो. पुढे बघा दिनांक 6/9/2019 ते दिनांक 27/6/2022 दिनांक 23/9/2022 अन्वये निर्गमित केले आहेत. तसेच सदरभू सेवा प्रवेश नियमांमध्ये शासनाने वेळोवेळी सुधारणा केलेली आहे. सदरचे नियम व www Mahapolice government या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. शासनाने निर्गमित केलेल्या सुधारित सेवा प्रवेश नियम व विविध शासन निर्णय परिपत्रकांमधील सूचनांनुसार पोलीस शिपाई चालक या पदाची भरती प्रक्रिया घेण्याचे सर्व घटक प्रमुखांनी दक्षता घ्यावी. तर बघू शकता, म्हणजे याच्यावरून आपण समजू शकतो की ग्राउंडला सुरुवात होणार आहे. त्यामुळे हे परिपत्रकाद्वारे त्यांना सूचना जाहीर करण्यात आहेत सर्व जे अधिकारी आहेत त्यांना. तर राज्य राखीव पोलीस बल गटातील बघू शकता, SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस बल गटातील भरतीसाठी शासनाने निर्गमित केले गृह विभाग क्रमांक RTCR. इथं बघू शकता मित्रांनो, शासन निर्णय अन्वये महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस भरतीतील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष व सेवा प्रवेश नियम 2012 निर्गमित केले आहे. तसेच सदरहू सेवा प्रवेश नियमांमध्ये शासनाने वेळोवेळी सुधारणा केलेल्या आहेत. तसेच सदर नियम www.mahapolicegovernment या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येते. तसेच समादेशक राज्य राखीव पोलीस बल यांनी सदर सेवा प्रवेश नियम विविध शासन निर्णय परिपत्रकांमध्ये सूचनानुसार सशस्त्र पोलीस शिपाई या पदाची भरती प्रक्रिया घेण्याचे समादेशकांनी दक्षता घ्यावी. तर बघा मित्रांनो, SRPFचे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड सुरुवात होणार आहे तुमची 6 तारखेपासून. त्यांनी आपल्याला सांगितलेलं होतं की मित्रांनो, SRPFला ग्राउंडला सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात हे परिपत्रक आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे आता ग्राउंडची प्रोसेस आता लवकरात लवकर तुमची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो बघा, ही जी प्रोसेस आहे ही ग्राउंड सुरू होण्यापूर्वी सर्व जे स्टाफ अधिकारी असतात त्या स्टाफ अधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना त्यांनी निर्गमित केलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. त्यामुळे बघा, आपण असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे आता तुमचे SRPFचे ग्राउंड पण सुरुवात होणार आहे आणि लवकरात लवकर तुमचे हॉल तिकीट पण येणार आहेत. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नोटी सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.